साई मंदिरात प्रामाणिकतेचा आदर्श, सुरक्षा रक्षकाने परत केली 9 लाखाची रोख रक्कम आणि पासपोर्ट. shirdi येथील साईबाबा मंदिरात अमेरिकेतील एका साई भक्ताची सुमारे 9 लाख रुपये किमतीची बॅग सुरक्षा रक्षकास सापडली आणि ती तातडीने परत करून साईबाबा संस्थानच्या एका कर्मचाऱ्याने प्रामाणिकतेचा एक उत्तम आदर्श जगासमोर ठेवला आहे. 11 डिसेंबर 2025 रोजी श्री साईबाबांची धूप आरती झाल्यानंतर मंदिराच्या मागील परिसरात सुरक्षा कर्मचारी कृष्णा कुलकर्णी यांना एक अनोळखी बॅग दिसली. ही बॅग दिसताच त्यांनी तात्काळ आसपासच्या साई भक्तांकडे चौकशी केली, मात्र बॅगेचे मालक कोण याची माहिती मिळाली नाही. त्यामुळे कोणतीही दिरंगाई न करता त्यांनी ती बॅग संरक्षण कार्यालयात जमा केली. कार्यालयात बॅगेची तपासणी करण्यात आली. बॅगेमध्ये $10,000 म्हणजेच भारतीय चलनात ज्याचे मूल्य अंदाजे 9 लाख रुपये आहे आणि एक पासपोर्ट आढळला. पासपोर्टवर मोहित धवन असे नाव होते. ते अमेरिकेचे रहिवासी असून साई दर्शनासाठी आले होते. त्वरित या नावाची घोषणा म्हणजेच अनाउन्समेंट करण्यात आली. घोषणा ऐकून काही वेळातच संबंधित साईभक्त मोहित धवन हे संरक्षण कार्यालयात आले. आवश्यक ती पडताळणी करून त्यांची रोख रक्कम आणि पासपोर्ट त्यांना सुरक्षितपणे परत करण्यात आला. यामुळे साईभक्त मोहन धवन यांनी साईबाबा संस्थानचे विशेष आभार मानले आणि संस्थांच्या उत्कृष्ट सुरक्षा व्यवस्थेबद्दल मनापासून कौतुक केले.